नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. राजकीय वावड्या उठवण्यामध्ये नंबर 1चा नेता कोण? या पक्षातले नेते फुटणार, त्या पक्षातले नेते वेगळ्या पक्षात जाणार, या प्रकारच्या बातम्या देणारा नेता कोण? असा जर प्रश्न तुम्हाला विचारला तर तुमच्या डोळ्यासमोर नाव येईल ते मला वाटतं संजय राऊत यांचं. शिवसेनेचे खासदार आणि प्रवक्ते म्हणून गेली 3-4 वर्षे संजय राऊत रोज एका विशिष्ट आत्मविश्वासानं बोलतात, एका विशिष्ट त्याला काय म्हणूया दर्पोक्तीनं बोलतात आणि ते ज्या पद्धतीने बोलतात असं की वाटतं की उद्या ती गोष्ट घडणारच आहे. आणि त्यांच्या या पहिला जो दावा होता गेल्या काही दिवसांमधला की उदय सामंत हे एकनाथ शिंदे यांना सोडणार आणि ते स्वतः उपमुख्यमंत्री होणार, भाजप आता शिंदेंची Shivsena फोडणार, अशी एक पुडी त्यांनी राजकारणामध्ये सोडून दिली. साहजिकपणे त्या पुडीवरती 2-3 दिवस सोशल मीडिया चालला, नंतर मुख्य माध्यमं चालली आणि नंतर तो विषय स्वाभाविकपणे थंड बस्तानामध्ये गुंडाळला गेला. बरं, संजय राऊत बोलले की लगेच विजय वडेट्टीवार बोलतात, विजय वडेट्टीवार बोलले की सुषमा अंधारे बोलतात, त्यामुळं एक ती रांग आहे, ती रांग तशीच चालू राहते. बरं, हे झालं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं. लगेच भाजपमधले बावनकुळे, प्रवीण दरेकर, गोपीचंद पडळकर अशी मंडळी शरद पवारांची राष्ट्रवादी फुटणार अशा प्रकारची पुडी त्यांच्या बाजूनं सोडून देतात. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा एखादा आमदार जर अजित पवारांना कामासाठी भेटला तर जणू तो आमदार उद्यापासून अजित पवार यांच्या गटातच सामील झालेला आहे किंवा त्याने शरद पवारांची साथच सोडलेली आहे, अशा प्रकारचं वातावरण ही दुसऱ्या बाजूची मंडळी करतात. खरोखरीच असं होणार आहे का किंवा खरोखरी त्याच्यामध्ये काही तथ्य आहे का याची शहानिशा देखील कोणी करत नाही. एक व्यक्ती बोलला म्हणून वाय व्यक्ती त्याला दुजोरा देते, झेड व्यक्ती त्या आगीमध्ये पुन्हा त्याला वारा घालते आणि ही बातमी पुन्हा वनव्यासारखी सोशल मीडियामध्ये आणि मीडियामध्ये चालू राहते. आता अशा बातम्यांना किती थारा द्यायचा, त्याला किती वेळ द्यायचा याबाबत देखील माध्यमांनी आता खरं सबुरी बाळगायला हवी. आणि दुसरी गोष्ट अशी घडलेली आहे की 2019 ते 2024 या कालावधीमध्ये इतकी पक्षांतर झाली, इतके पक्ष फुटले, वेगवेगळ्या आघाड्या झाल्या, त्यामुळं कोणताही नेत्या कोणत्या विरोधी पक्षातल्या किंवा वेगळ्या पक्षातल्या नेत्याला जर भेटला तर तो नेता फुटण्यासाठीच भेटलेला आहे अशा प्रकारच्या बातम्या सुरू होतात. त्यामुळे आता 2024 नंतर तरी हे वातावरण बदललेलं आहे का, तर ते वातावरण नक्कीच बदललेलं आहे. पण याची कोणीही काय खबरदारी घेत नाही आणि आपलं काहीतरी बाजारगप्पा म्हणतो त्या पद्धतीच्या या बातम्या सगळ्या या सध्या सुरू झालेल्या आहेत. आणि या बाजारगप्पांमध्ये एक भर पडली की म्हणे ओमराजे निंबाळकर आणि कैलास पाटील हे जे Uddhav Thackeray यांचे कडवे शिलेदार आहेत ते देखील फुटणार आणि ते एकनाथ शिंदे यांना जाऊन भेटणार. याला निमित्त काय घडलं तर जे धाराशिवचे नवीन पालकमंत्री आहेत प्रताप सरनाईक हसून बोलले आणि ते तर आमचेच आहेत असं एक सूचक वाक्य बोलले, झालं. तेवढ्या सूचक वाक्यावरनं लोकांनी सुतावरनं स्वर्ग गाठला. म्हणजे उदय सामंत फुटणार यासाठीची एक सहज एक काडी संजय राऊतांनी टाकली आणि 3-4 दिवस त्याच्यावरतीच सगळं वातावरण ढवळून निघालं आणि नुसते प्रताप सरनाईक हसले काय आणि दोन वाक्य चांगलं बोलले काय तर लगेच ओमराजे आणि कैलास पाटील यांच्याबद्दल सगळा संशय सुरू झाला. बरं, आपण संशय कोणाबद्दल व्यक्त करत आहोत, त्याच्या पाठीमागचं काही लॉजिक काय आहे का, त्याबाबत काही तसं काही घडलं आहे का, याचाही कुणी काही विचार करत नाही. खरं तर ओमराजे निंबाळकर आणि कैलास पाटील यांना जेव्हा Shivsena फुटली, एकनाथ शिंदे यांनी फोडली ती Shivsena 2022मध्ये, तर तेव्हाच त्यांना ती ऑफर होती आणि कैलास पाटील हे तर सुरतच्या वाटेवरती होते आणि तिथून ते परतलेले होते. मग जायचंच होतं तर ते तेव्हा जाऊ शकले असते. ओमराजेंना देखील इलेक्शनपर्यंत ऑफर होती, राष्ट्रवादीकडे त्यांना ऑफर होती, मात्र त्यांनी ती ऑफर धुडकावली आणि ते Uddhav Thackeray यांच्या सोबतच राहिले. त्यांना माहिती की Uddhav Thackeray यांनी आपल्याला त्यांच्या पडत्या काळामध्ये मोठी साथ दिलेली होती आणि त्यामुळे ते Uddhav Thackeray यांची साथ सोडतील आणि त्याबाबत वेगळा काही निर्णय घेतील अशी त्यांच्या एकाही कार्यकर्त्याला शंका देखील आलेली नाही आहे. पण केवळ प्रताप सरनाईक दोन शब्द गोड बोलले काय तर लगेच अफवांचा हा बाजार उठलेला आहे. आणि हा अफवांचा बाजार फक्त ओमराजे निंबाळकर यांच्याबाबत नाही, केवळ ओमराजे किंवा कैलास पाटील यांच्याबाबत हा प्रश्न राहिलेला नाही आहे. गुहागरचे शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव जे अतिशय भाजपच्या विरोधात कडवेपणाने लढले त्यांच्याबाबत देखील अशीच अफवा उडवण्यात आली. एवढंच नाही तर दुसरे माजी आमदार राजन साळवी हे भाजपमध्ये चाललेच आहेत अशा प्रकारच्या देखील बातम्या झालेल्या होत्या, पण प्रत्यक्षात त्यांचा देखील प्रवेश झालेला नाही आहे. आता Uddhav ठाकरेंकडे जे काही राहिलेले आहेत ते त्यांचे मला वाटतं कट्टर कडवट शिवसैनिक राहिले असावेत. त्याच्यातनं जर कोणी फुटून गेलं तर मला वाटतं तो Uddhav ठाकरेंसाठी धक्का ठरू शकेल. पण आमदार किंवा खासदार फुटणं हे मला आता तरी थोडीशी अशक्यप्राय गोष्ट वाटते आहे. त्यामुळंच कोणत्याही नेत्याबाबत अशा प्रकारच्या बातम्या करताना थोडं तरी तारतम्य हे सर्वांनी बाळगायला हवं. तर उद्या कोणताही नेता, उद्या समजा जर जयंत पाटील हे जर अजित पवारांना भेटले तर मला वाटतं ती सर्वात मोठी breaking news ठरेल. ते एखाद्या कामानिमित्त देखील भेटू शकतात, एखाद्या त्यांच्या मतदारसंघातल्या विकास योजनाबाबत देखील भेटू शकतात, मात्र त्याकडे कोणी लक्ष देत नाही. प्रत्येक नेता हा फुटीसाठी तयार असतो आणि त्यासाठी पैशाची थैली ही देखील भरून तयार असते. अशाच प्रकारचं वातावरण सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे. त्यातल्या दोन तीन गोष्टी मात्र क्लिअर करायला हव्यात. एक तर आता भाजपला कोणताही पक्ष फोडण्याची गरज राहिली नाही. 133 आमदार त्यांच्याकडे आहेत, आणखीन 3-4 अपक्ष आमदारांचा त्यांना पाठिंबा आहे. त्यामुळे एवी केवी ते त्यांना पक्ष जर बहुमत मिळवायचं असेल, 7-8 काय राहिलं असेल तर ते अपक्ष आमदार किंवा इतर जे छोटे पक्ष आहेत त्यांच्यामार्फत ते मिळू शकतात. बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की पक्ष फोडल्यानंतर भाजप एवढी बदनाम झालेली आहे की त्याचा फटका त्यांना 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात बसला. म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे आणि भाजप या तिघांची एकत्रित युती असून देखील लोकसभेमध्ये ओरिजिनल राहिले असलेल्या शरद पवार, Uddhav Thackeray यांच्या पक्षांनी त्यांना जोरदार टक्कर दिलेली होती. त्यामुळे मला आता वाटत नाही की 2024 नंतर महाराष्ट्रामध्ये फार काही मोठं फुटीचं राजकारण घडू शकेल. अर्थात छोटे मोठे कार्यकर्ते नेते जात आहेत आणि रोज आपण Uddhav Thackeray यांना धक्का किंवा शरद पवारांना धक्का, अशा प्रकारच्या बातम्या लोकल स्तरावरच्या देखील धक्का म्हणून आपण वाचत आहोत. आता याच्यामध्ये एक दोन गोष्टी घडतील. जर मुंबई महापालिका आणि राज्यातल्या इतर महापालिकांच्या निवडणुकांमध्ये Uddhav Thackeray, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांची कामगिरी या फारच खराब झाली तर मला वाटतं काही नेते इकडचे तिकडे जातील. पण आता जे आमदार मंडळी आहेत, खासदार मंडळी आहेत, यांना फुटणं काही एवढं सोपं राहिलेलं नाही आहे. कारण पक्षांतरबंदी कायदा जो होता त्या कायद्याचा जो निकाल आहे तो निकाल अजून म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार फुटल्यानंतर त्याचा लागायचा आहे. पण आता एवढं करूनही जर लोकांनी एवढी मतं दिलेली आहेत, तुमचे विश्वासानं शरद पवारांच्या, उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांच्या पाठीशी जनता काही का होईना प्रमाणात पाठीशी उभी राहिलेली आहे, त्यांचा विश्वासाचा भंग करणं एवढं या आमदारांना सहज सोपं राहील असं मला तरी वाटत नाही. पण राजकारण नेहमी अस्थिर असतं, राजकारण नेहमी आपण बोलतो त्याच्यापेक्षा वेगळंच घडत असतं, हे देखील तितकंच खरं आहे. आता अनेक विरोधी पक्षातल्या आमदारांना वाटतं जर आपण आपल्याला मतदारसंघामध्ये कामं करायची असतील तर सत्ताधारी पक्षांशी जुळून घ्यावं लागेल, अजित पवारांशी जुळून घ्यावं लागेल, असा देखील एक मतप्रवाह आहे. पण मला वाटतं त्याला काही कालावधी जाऊन द्यावा लागेल, आता लगेच त्या घडामोडी घडतील असं मला तरी वाटत नाहीत. म्हणजे आधी म्हटलं त्या पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जेव्हा निवडणुका होतील तेव्हा काहीतरी याच्यामध्ये आपल्याला बदल घडू शकेल. पण हा एक पोरकटपणा सध्या सुरू आहे की कोणत्याही नेत्या विरोधी पक्षातल्या किंवा सत्ताधारी पक्षातल्या किंवा वेगळ्या पक्षातल्या नेत्याला भेटला तर लगेचच त्याची बातमी तो नेता फुटणार, अशा स्वरूपात होणं हा शुद्धपणे बालिशपणाच म्हणावा लागेल. एकतर जेव्हा नेता फुटतो तेव्हा तो माध्यमांना कोणताही सुगाव न लागू देता फुटतो. म्हणजे अजित पवार हे भाजपशी युती करणार याचा सुगाव कोणाला लागलेला नव्हता आणि एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंची साथ सोडणार याचाही मागमूस हा कोणत्याच माध्यमांना लागलेला नव्हता. त्यामुळे जेव्हा माध्यमांमध्ये चर्चा असते तेव्हा तर तसं अजिबातच घडणार नसतं, हे मात्र तितकंच खरं. आणि जेव्हा माध्यमांमध्ये चर्चा नसते तेव्हा त्याच्या वेगळं विपरीत काहीतरी राजकारणामध्ये घडू शकतं, हे मात्र तितकंच खरं आहे. पण सध्या तरी हा पक्षांतरांचा, नेत्यांच्या फुटण्याचा बालिशपणा, पोरकटपणा हा बंद व्हायला हवा आणि तेवढी एक मॅच्युरिटी ही आता सोशल मीडिया आणि मुख्य मीडियाने देखील दाखवायला हवी असं मला वाटतं आहे. आणि ओमराजे आणि कैलास पाटील यांच्याबाबत तर अशा प्रकारच्या बातम्या देताना चार वेळा तरी विचार करायला हवा आणि खरोखर त्यांचं म्हणणं त्याबाबत आधी जाणून घ्यायला हवं होतं. तेवढा तरी एक बेसिक नियम मला वाटतं सर्वांनी पाहायला हवा, नाहीतर सगळीच माध्यमं आणि सोशल मीडियामधले तथाकथित तज्ज्ञ हे तोंडावर आपटल्याशिवाय राहणार नाहीत. एवढा धडा मात्र ओमराजे निंबाळकर आणि कैलास पाटील यांच्या कथित पक्षांतरांच्या बातम्यावरनं तरी घ्यायला हवा. तुम्हाला काय वाटतं की खरोखरीच हे दोन नेते खासदार ओमराजे आणि कैलास पाटील हे Shivsena सोडतील असं तुम्हाला वाटतं, किंवा उदय सामंत हे एकनाथ शिंदे यांना डच्चू देतील असं तुम्हाला वाटतं का? तुमचे काय मत आहे ते जरूर सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.